कारभारी आम्हाला कुठं सोडून गेला. कारभारच्या गाडीत चालतो, याचा खर्च आमचा वाचला. तर हा बघा एवढा सगळा गबाळ घेऊन निघालो या फिरायला, तेवढाच त्यांना पण आनंद.
सायकल.
अगं पोरं कुठे ते? हां इकडं दोन पोरं, कावी छोकुली, बुंगी, सोनी आणि आपली तायना. तर आणि इथं आल्यावर जरा खायची सोय नाही ना, त्याच्यामुळे आम्ही संगच पाण्याच्या बाटल्या खायला बिला आणलेला आहे.
उलटे उलटे
तिकडं वडापाव सगळं घेऊन सकाळी पोहे खाऊनच निघलो होतो,
स्विमिंग पूल आहे तुला बघ. चुलीवरचा वडापाव. म्हणून वाढणे घेऊन जाऊ.
पोहे खाऊनच निघलो होतो. म्हणलं लेकरं दम काढायची नाहीत ना, आणि कधी ऊन येतंय कधी शिरवळा पडतंय, मग लेकरं ताणच. तर मी सकाळी सांगितलं होतं पाण्याच्या बाटल्या भरा, पण सगळी गडबडीत गडबडीत असल्यामुळं काय कोणी पाण्याच्या बाटल्या भरल्या पण नाहीत.
कुठं बांध कुठं बांध नाही त्याला.
तर माझा मोबाईलचं स्टँड आणायचं विसरली. होय गाडीत कसं वाटलं यायला?
अय इतकी मज्जा केली नुसतं. आम्ही केली तर मध्येच येत आहे बघ.
आम्ही बार एवढं पायात गोट मारतय.
आम्ही केली. मध्ये केली. दिसाना बी एकशे एकशे वीसच्या स्पीड नव्हती गाडी आमची.
कुणाची?
आमची आमची स्पीड कमीच होती पण
हा.
आमची तर लय स्पीड न होती, आम्हाला तर उठायचं बी कळाना आणि पळायचं बी कळाना आणि बसायचं बी कळाना, एवढ्या स्पीडनं तर आम्ही होतो.
गाडी मम्मी गाडी अशी होती का नाही की पुढचं त्याला ढकलत होता आम्ही. पप्पाची किती मदत केली.
होय
हा आम्ही धक्का देत होता गाडीत. असं आहे का ती तिघी पण.
होय.
हा काय
तर चला हा का मंदिर आलंय, हे मंदिर आहे तिथं सैराटचं झालं होतं सगळं.
स्कूटी नाही का चालत मी आता.
आता इथं लेकरं काय करतात ते बघू आपण. फिराय नाही फिराय नाही बघू कसे फिरतात. तर हा बघा आलो फिरायला. हा का चालले ते माणसं अजून पण इथं सैराट पिक्चर झालेला एवढं वर्ष झालं तरी पण अजून लोक इथं येतातच फिरायला. आणि असतेच गर्दी. ए गाड्या बघा गाड्या.
सुनमा मम्मी दीदी काय म्हणते मला, हो काव्या तुझ्यासाठी घर.
कावीसाठी चांगलं घर आहे की कावीवाले सोनीन दोघे जण राहा इथंच.
हा मेन कावी का
हा राहते की आम्ही.
कलसे
हा का
अगले माणसं आहेत की मला वाटलं नसते ना.
अगं रोज इथं माणसं बघायला येतात. अय अगोदर अगोदर आतमध्ये जायचं तिकडं मंदिराकडं का तिकडं झाड ही बघायला जायचं, देवाला जायचं.
तू पण दाखवायचं तुझं काय हा नको आधी देवाला जा. तू मंदिरात कुठं मग काय दाखवायचं ती बघायचं चप्पल पण काढायचं काय
तिकडं मंदिर आहे. हं. नाही नाही का घ्यायचं का तुला?
त्यातले पाय
घ्यायचं का? बरं मग परत येतो घ्या घ्यायला.
घ्यायचं असते काय?
तुझ्या मनानं ते काय जबरदस्त करतात. जा घ्या जा.
हे सर सांगितलं का पाठीमागच्या
तर चला, सोनीचा देवदेव झाला, सगळीकडे फिरलो, सोनीच्या मनातल्या इच्छा बघितल्या आपण.
काय नाही
काय काय झालं काय काय नाही. अगोदर आम्ही गरमागरम वडापाव आणलेला आहे तर तर ते गरमागरम वडापाव आम्ही खाऊन घेणार आहे. नीट अशा चपलान बिपलान नाही करायच्या. लगेच आला की गडबडीने चेपल काढली की फेकली तिकडे की लगेच पाया पडला की लागला बसायला. ए कुणाला जिलेबी खायची असली तर तिथं आहे बरं का कोपऱ्यात.
वाळली की आता ती.
तर चला इथं सोनी आता प्रसाद वाटायला लागली. अगोदर आम्ही इथं खातो मग ह्यांना दाखवते, मग ह्यांना दाखवते.
तिथं बस काय सकाळ दाखव.
घ्या आधी खा.
कष्टाशिवाय फळ नाही. कष्ट तुमचा सपोर्ट कष्ट आहे ना राधा मावशी?
हम्म.
झाडाला पाणी दिलं तर झाड
हा बघ उदाहरण माझ्या लेकीने कसं दिलंय.
काय
झाडाला पाणी दिलं तर झाड उगवणार आहे.
त्याला खोल आहे.
थांब की नारळ आधी खाऊ दे की.
पाणी कोण कोण प्यायलंय ना आता परत पाणी प्यायचं नाही. नाण्या प्यायलाय मला माहिती आहे. नाण्यानं एक पाणी नाही प्यायचं, सन्यानं बी नाही पाणी प्यायचं.
मी तिथं गाडी पाशी बॉटल आणलेला पेलो.
हा मग तो बी कॅन्सल, तुझं बी पाणी प्यायचं, तू बी नाही आता प्यायचं.
तू
मी प्यायचं.
अजून एक बाटली कुठे?
कुठं होतं तिथे ते?
गाडीत राहिली असते मी.
तर आमचं तिथं आलोय आम्ही कमला देवीला. लय लय हिंडायची फिरायची इच्छा होती, मग आणलं ह्यांना एकदा जर फिरवायला. आता ही सोनी नारळाच्या नादाला लागली, सगळ्यांना वडापाव खायच्यात, पण काय लवकर हातानं घ्यायला बी ना.
परत पुरींची शाळा भरल्यावर परत त्यांना वेळच नाही की, म्हणून आता लवकर शाळा भरणार आहे म्हणून आणले सगळ्यांना एन्जॉय थोडं आहे ना राधा?
एक वडा एक पाव आहे का दोन वडा दोन पाव आहेत?
काय माहिती. जरा नारळ नको
तुमसाठी आम्ही द्यायला लागली ना, लय पिसाळ्याने लहान धर तूच खा.
नगर
नाही घे आता.
चांगलं नाही काय डबल
एक तर व्हिडिओ चालू असल्यावर तर कमीत कमी ते लेक एक तर माणसं मरणाची म्हणते ती राधीच्या लेकरांना वळणं नाही ती.
ती चांगली आहे ना बॅग?
काय काय जण म्हणते ती लेकरं लय पिसाळ्यान करतात. असं आहे का मी तुम्हाला कधी काय खायला नाही घेत की काय? तर सारखं तुम्हाला बाहेरचंच असतं या, घरात नसलं तरी चालतंय पण हे आणते.
देऊ का तुला?
दे
एवढं रागाने बघायला लागलं. तुला चुकल्या
तू नकोच काढू.
स्टॉप नको करू. किती घेतलं होतं मग बाबा?
बारा.
बारा घेतलं होतं. मग आपण किती घेऊ?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आठ. आठ जण आहे. मग सोळा घ्यायला पाहिजे होतं ना.
नऊ आहेत मग.
थांब, मी मोजते.
थांब, मी मोजते. एक, दोन, तीन, चार, पाच.
इकडून दाखव, सगळ्यांना दाखव.
आपण आज बाहेर जाताना आठ आता तर एक दोन तीन.
हे असं ठेवायचं नाही ते नारळ किंवा कुरकुरे खाय भेटलं ना का भुंगीला खावा. हे खाना आधी ह्याच्यावर माशा बसायला लागल्या त्या म्हणून.
हम्म.
मला वाटतं ते त्यात प्लास्टिकच आहे. मला पण.
हा, खाली लोळ चांगलं म्हणजे माणसांना तुडवलेलं आहे. कोणच्या बहारात असतं ते आनंदाच्या.
हिला आणायच नव्हतं पाहिजे.
मला वाटत होतं तुम्हाला कुणालाच नव्हतं आणायला पाहिजे होतं.
पिकली वाटलं असं.
हम्म. साधं तिला नाणीकडे घेऊ एकला जा वाटलं आणि इकडं बाई फिरायला गेली.
तू असं डबल डबल खाते म्हणून लेकरांना वाटतं मग आम्हाला देते का नाही असं होतं. म्हणून एक एक सगळ्यांना वाटून खायचं असतं.
हम्म.